नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे इडली सांबर. कुकरला आपण डाळ लावून घेऊया, पाणी टाकून घेऊया, टोमॅटो टाकून घ्यायचं आहे, हळद टाकून घेऊया, त्यानंतर मीठ. 3 शिट्ट्या घेऊया आपण. झालेला आहे, आता काढूया आपण. हे बघा, छान आपली डाळ शिजलेली आहे आणि भोपळा पण त्यात टाकला होता. तेल गरम झालेलं आहे, आता आपण खडे मसाले टाकून घेऊया. त्यानंतर ना मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की मग जिरं टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेऊया, पेस्ट टाकून घेऊया. सांबार मसाला टाकून घेऊया, लाल तिखट टाकून घेऊया, चवीनुसार मीठ. याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे शिजवलेली डाळ टाकून घेऊया. चिंचेचं पाणी टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे बघा, हे इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. चवीनुसार मीठ आणि चिमूटभर सोडा टाकायचा, मिक्स करून घ्यायचं. इडलीच्या भांड्यामध्ये आता आपण पीठ टाकून घेऊया. हे इडलीचा कुकर आता आपण 15 मिनिट ठेवायचा आहे. हे बघा, आपलं सांबर तयार झालेलं आहे. आता छान कलर आलेला आहे. आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया वरनं. आता इडलीचा कुकर लावलेला आहे, तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. हे लागणारं साहित्य. हे बघा, आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण तडका देऊया. मोहरी टाकून घेऊया, जिरं टाकून घेऊया.
हे बघा, आपला तडका ना एकदम मस्त बसलेला आहे मंडळी. बघा, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, आपली इडली पण तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. तयार झालेला आहे आपली इडली, सांबर आणि चटणी. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. सांबर आता आपण इडलीवर हे टाकून घ्यायचं आहे. चटणी टाकून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.